नमस्कार, सुप्रभात.
प्रत्येक व्यक्तीकडून काहीतरी ऐकावं आणि प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करावा, कारण आपल्याला सर्व काही माहीत नसते, पण प्रत्येकाला काही ना काहीतरी नवीन नक्कीच माहीत असते. आयुष्यात कोणत्याही वयात तुम्ही तरुणच राहू शकता, जेव्हा तुम्ही उद्याचं प्लॅनिंग करून त्याच्या अंमलबजावणीसाठी आजपासून प्रयत्न करता. एखाद्याला यश का मिळत नाही? कारण एकच, निश्चयच न करणे. हीच त्याच्या अपयशाची गुरुकिल्ली असते. जगण्याच्या धावपळीत कितीही जोरात धावायचं असेल तर धावा, पण नेहमी एका गोष्टीचं भान ठेवा, आपल्या जवळच्या माणसात आणि आपल्यात जास्त अंतर पडता कामा नये. कारण आयुष्याच्या एखाद्या वळणावर त्यांची गरज भासली तर तुमचा आवाज त्यांच्या कानांपर्यंत आणि मनापर्यंत पोचायलाच हवा. आपल्या आयुष्यात बरी वाईट वेळ नेहमी बदलत असते. अशा वेळा काही आपण नेहमी लक्षात ठेवत नाही. वाईट वेळही तशीच बदलते, ती काही लक्षात राहत नाही, पण अशा वेळी बदललेली माणसं मात्र कायम लक्षात राहतात. धन्यवाद.